पुढची बातमी. मंगळावर खरंच जीवसृष्टी होती का हा प्रश्न अद्यापही अनुत्तरितच आहे. nasa या उत्तराच्या जवळ पोहोचलंय असं म्हटलं तर चुकीचं होणार नाही. नासाच्या Perseverance नावाच्या रोव्हरनं मंगळावर कोरडी नदी शोधून काढली आहे. या कोरड्या नदीच्या प्रवाहातल्या खडकांमुळे मंगळावरील जीवसृष्टीचे धागेदोरे शोधणं सोपं होणार आहे. पाहूया याच संदर्भातला एक रिपोर्ट.
मंगळावर सापडली कोरडी नदी. नासाच्या रोव्हरनं शोधली मंगळावरची नदी. मंगळावर खरंच जीवसृष्टी होती का? गेल्या कित्येक दशकांपासून या प्रश्नाचं उत्तर शोधलं जात आहे, पण आता nasa मात्र या प्रश्नाच्या उत्तराच्या जवळ पोहोचलाय.
नासाच्या Perseverance रोव्हरने मंगळावरती कोरडी नदी ही शोधून काढली आहे. या प्रवाहामध्ये काही खडकं ही सापडली, त्यामुळे याचा थेट धागेदोरे हे मानव वस्तीबरोबर जोडले जात आहेत. या ठिकाणी शेकडो वर्षांपूर्वी मानव वस्ती होती असा देखील आता अंदाज बांधला जातोय. त्यामुळे कोणत्याही निकषावरती न येता संपूर्ण याची शहानिशा करून आता काय नक्की आहे हे काही दिवसातच समोर येईल.
शास्त्रज्ञांच्या आशा पल्लवित करणारी छायाचित्र टिपणाऱ्या Perseverance रोव्हरची मंगळवारी कशी आहे ते आपण पाहूया. february दोन हजार एकवीस मध्ये रोव्हरचं मंगळावर पाऊल पडलं. रोव्हरकडून प्राचीन जीवनाच्या संकेताचा शोध घेतला जातोय. माती आणि खडकांचे नमुने गोळा करणं हे रोव्हरचं मुख्य काम. भविष्यातील अभ्यासासाठी डेटा जमा करणं. गेल्या चार वर्षात रोव्हरनं तीसहून अधिक नमुने गोळा केले. मात्र हे नमुने पृथ्वीवर कधी येतील याबद्दल अजून स्पष्ट वेळापत्रक नाही. पण शास्त्रज्ञांचं म्हणणं आहे की हे नमुने पृथ्वीवर आल्यावर मंगळावरील अभूतपूर्व माहिती मिळू शकते. मंगळावर जीवन होतं की नाही हा प्रश्न अद्याप अनुत्तरित आहे. मात्र नासाच्या सततच्या प्रयत्नांमुळे आपण त्या उत्तराच्या जवळ पोहोचतोय. भविष्यात जर या खडकांमधून जीवनाचे ठोस पुरावे मिळाले तर तो अवकाश संशोधन इतिहासातील सर्वात मोठा शोध ठरेल आणि कदाचित त्यानंतर मंगळावर मनुष्य वस्ती करण्याचं स्वप्नही वेगानं साकार होईल. bureau report, ABP Majha.